मंडळी, मी श्रावणी विलास लगेश्री तुमचं मराठी मनोरंजन विश्वमध्ये स्वागत करते. मी आज झीच्या एका खास इव्हेंटला आली आणि एका खास व्यक्तीसोबत आता आहे आणि तो इव्हेंट म्हणजे झी चित्रगौरव पुरस्कार आणि त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आणि आपल्यासोबत एकदम गोड आणि अगदी महाराष्ट्राच्या फेवरेट सोनालीताई आहेत. हॅलो सोनालीताई, कशात?
हॅलो श्रावणी, मस्त, खूप आनंदात.
खूप सुंदर दिसताय आणि आज पहिल्यांदा म्हणजे आज अनारकली जो काही वेअर केला आणि एकदम गोड अशा दिसताय. तुम्हाला फेवरेट काय आवडलं आजच्या लुकमधलं?
अ, मला माझा घेर आवडलाय या स्कर्टचा, किती छान वाटतंय.
हा
आणि म्हणजे मला असं वाटतंय आजच्या सोहळ्याला साजेसा ग्लॅमरस आउटफिट आहे माझा, तर मला फार मस्त वाटतंय.
हो, मला ना तुमच्यामधील नोजपिन खूप आवडले.
मला पण, मला ही छोटीशी नथ फार आवडली आहे. तुम्हाला?
नक्की ते कमेंटमध्ये सांगणार आहेत. मला खूप भारी वाटते तुमच्यासोबत गप्पा मारून. आता झीला पंचवीस वर्ष पूर्ण झाले, त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
अ, पंचवीस वर्षापूर्वी एक वेगळी श्रावणी आम्हाला भेटली होती, ती म्हणजे श्रावणी देवधर.
अरे बापरे,
तिचा सरकारनामा सिनेमा होता, कदाचित आधीच असेल पंचवीस वर्षाच्या, पण अ, तू आता पहिल्यांदाच एक वेगळी श्रावणी भेटली. या पंचवीस वर्षाचा प्रवास मला फार मस्त वाटतोय, कारण अ, झीनी आमच्या सगळ्यांची कारकीर्द बघितलेली आहे. आम आमचं काम झी बरोबर सुरू आहे, त्यामुळे आपल्या आपला हात कोणीतरी हातात धरल्यासारखा वाटतो ना, तसं या अं, झी परिवाराबद्दल वाटतं, झीच्या चित्रगौरवबद्दल वाटतं.
भारी आहे हे. आणि मला ना ॲक्च्युली तुमचं काम खूप आवडतं. मलाच नाही, अख्ख्या महारा भारताला तुमचं काम खूप आवडतं. आणि तुम्हाला तुमचं कुठलं काम आवडतंय किंवा एखादं फेवरेट असं कॅरेक्टर?
बापरे, एक कॅरेक्टर सांगणं खूप अवघड आहे, पण आत्ता या वर्षामध्ये म, मानवत मर्डर्ससाठी खूप अ, छान प्रतिक्रिया मिळाल्या, तर तो लक्षात राहिला आहे.
ॲक्च्युली तो सगळ्यांच्याच लक्षात राहिला, कारण त्यात खूप वेगळं कॅरेक्टर जे कधीही नाही वाटलेलं असं होतं ते, एकदम स्टनिंग, एकदम असं अरे भाई ये सोनाली ताई असं झालं होतं. पण त्या बाबतीचा अनुभव आणि काय एक वेगळा किस्सा झालेला का तेव्हा?
अ, मानवत मर्डर्सच्या वेळेला मला खूप आश्चर्य वाटलं होतं, जेव्हा आदिनाथ कोठारे माझा निर्माता, त्याचा फोन मला आला आणि मी ऐकलं होतं की manvat murders अ, येणार आहे वगैरे, आणि मी म्हणलं हां, तर मला वाटलं काहीतरी रोल कुठला तरी छोटासा असेल, पण तेव्हा जेव्हा त्यांनी मला सांगितलं की रुक्मिणीचा रोल तू करावा अशी आमची इच्छा आहे, तर मला एवढं आश्चर्य वाटलं. आणि मला अजून लक्षात आहे, आदिनाथचा फोन आला तेव्हा मी कुठे होते, मी कारमध्ये होते आणि मा-, मी युटर्न घेत होते. मला खरंच वाटलं नव्हतं आदिनाथ काय म्हणतोय ते, आणि नंतर मला असं वाटलं मला कसं झेपणार आहे.
पण ते ॲक्च्युली झेपलं नाही असं म्हणता येणार नाही, बट काय केलंय काम, सगळ्यांना आवडलं होतं.
Thank you.
आणि ते आता असं झालं की तुमच्यावरती गोड छान छान साजेशी अशी अभिनेत्रीच्या एक स्टनिंग कूल आणि ड्यूड अशी झाली. <laughs> मला विचारायचं आहे की आत्ता जे नवीन आता वर्ष आलेलं आहे, आता झालं फेब संपलाय, पण आता नवीन वर्षामध्ये कुठलं काम असं आवडेल करायला की एक पात्र आता अनुभवलंच नाही आणि पण मला आता करायचं आहे?
अ, माझे दोन सिनेमे येणार आहेत पुढच्या वर्षी, न-, म्हणजे येत्या वर्षात, पुढच्या वर्षी नाही.
पण त्याबद्दल मी आत्ता बोलू शकत नाही. तर माझं अक्षरशः एखाद्याला करिअरच्या या टप्प्यावर असे ब्रेक्स मिळणार असतील तर मी अजून काहीच मागू शकत नाही. ते लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत.
टचवूड अशी कामं मिळत राहू आणि आम्हाला तुम्ही सोनाली ताई अशी दिसतच राहावं, असं ग्लॅमर दिसत राहावं, फक्त ग्लॅमर.